आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यामध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू झाली असून आता देशातील काही ठिकाणी दोन टप्प्याचे मतदान होणार आहे. यानंतर चार जून रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मराठवाडा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरला आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा एकदा उपोषण करण्याचा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवलाय. तसेच जातीच्या नावाखाली आमच्यावर अन्याय करु नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. एका सभेत बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की त्यांचेच लोक त्यांना पाडणार आणि मराठ्यांचं नाव घेणार. मतदानापर्यंत मी आणि माझा समाज चांगला होता, मात्र त्यानंतर आम्ही वाईट अशी तुमची नियत झाली. सगळ्यांनी शांत राहा, फक्त एक महिनाभर शांत राहा. काही जण म्हणतात की निवडणूक झाल्यावर बघू, मतदान झाल्यावर बघू, आता कोण काय करतो ते आम्ही पाहून घेणं, असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. कोण पडला, कोण निवडून आला याचं उत्तरही देऊ. फक्त शांत राहून कोण काय करतो पहा, कोणी काय पोस्ट टाकतो त्याचे नाव लिहून ठेवा. कोण पडला, कोण निवडून आला याचं उत्तरही देऊ नका. तुमच्यावर जर काही वेळ आली, तुमचा काही घातपात होण्याचा अंदाज दिसला तर मी म्हणतो म्हणून शांत बसू नका. वेळ आली तर आपला उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडल्याशिवाय शांत राहायचं नाही, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. माझ्या मराठ्यांच्या माणसाला कोणाकडून धक्का लागता कामा नये. पुन्हा असे म्हणू नका की आम्ही तिकडे का निघालो. मी एक महिना शांत बसणार, पण या महिन्यात काही झालं तर आम्हालाही गुंडगिरीचे चांगले अड्डे माहीत आहेत, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.